नमस्कार मित्रांनो, Rahasyakatha चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, जर तुम्ही सरकटा सेनापतीचे मागील दोन भाग अजूनही पाहिले नसतील तर ते आधी नक्की पहा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. एल्डनला शोधायला गेलेल्या अखिलेश आणि प्रकाश यांना त्यांच्या माघारी एल्डन आणि रोशनसोबत नेमकं काय घडलं याची अजिबात कल्पना नव्हती. घनदाट अंधाऱ्या जंगलात केवळ टॉर्चच्या उजेडाच्या आधारावर अखिलेश आणि प्रकाश यांना एल्डन जिथे शेवटचा दिसला होता त्या परिसरात ते त्याचा शोध घेत होते. जंगलात पसरलेली भयानक शांतता, गार वारा आणि झाडांची सळसळ वातावरण अधिकच भयानक करत होते. जवळजवळ दोन तास उलटून गेले, पण एल्डनचा थांगपत्ता अजूनही लागला नव्हता. यामुळे हताश झालेला प्रकाश अखिलेशला म्हणाला, यार, हा एल्डन नेमका गेला कुठे? कितीही प्रयत्न केले तरीही सापडत नाहीये आणि आता ही रात्र फारच गूढ आणि धोकादायक होत चालली आहे. रात्री या जंगलात हिंसक जनावरं शिकारीसाठी बाहेर पडतात. आपण जास्त वेळ इथे थांबू नये असं मला वाटतं. आपल्याला लवकरात लवकर गाडीजवळ जायला हवं. प्रकाशच्या बोलण्याला होकारार्थी मान डोलवत अखिलेशने शेवटचा प्रयत्न म्हणून टॉर्चचा उजेड दूरवर मारून पाहिला, पण त्याला त्याच्या समोर फक्त धुका आणि अंधाराशिवाय काहीही दिसलं नाही. निराश होऊन ते दोघं माघारी फिरायला वळाले आणि त्या क्षणी त्यांच्या कानावर एक विचित्र आवाज पडला. तो आवाज होता घोड्याच्या किंकाळीचा. इतक्या रात्री या निर्जन जंगलामध्ये घोडा, या विचाराने ते दोघेही दचकले. इथे जंगलाच्या मध्यभागी या क्षणी कोणी माणूस असू शकतो का, असा विचार दोघांच्याही मनात एकाच वेळी निर्माण झाला. जर कोणी स्थानिक गावकरी असेल तर कदाचित मदत मिळू शकेल या आशेने त्यांनी त्या आवाजाच्या दिशेने पावलं वळवली. धुकं अधिकच दाट होत चाललं होतं. थंड वाऱ्याची झुळूक अंगाला झोंबत होती आणि काही अंतरापलीकडचं कोणतंही दृश्य स्पष्ट दिसत नव्हतं. थोडं पुढे गेल्यावर अंधारात त्यांना एक जीर्ण पडकं गढीसारखं काहीतरी दिसलं.
त्या गढीच्या बाहेर एक घोडा बांधलेला होता. नक्कीच आत कोणीतरी असेल असं वाटून अखिलेश आणि प्रकाश सावधपणे पुढे गेले. कोई है असा आवाज देत ते गढीजवळ पोचले. घनदाट जंगल, काळा कुट्ट अंधार, धुक्याची चादर आणि स्मशानासारखी शांतता. त्या गढीभोवती एक नकारात्मक भयानक ऊर्जा जाणवत होती. इतक्यात एक कर्णकर्कश आवाज त्यांच्या कानावर पडला. जणू कोणीतरी दगडावर धातू घासत होतं. हा आवाज शांततेला चिरत होता. प्रकाशच्या मनात एक अज्ञात भीती आणि असुरक्षितता निर्माण झाली होती. तरीही मित्र एल्डनसाठी मदत मिळू शकते या आशेने ते पुढे सरकले. धुक्यातून गडीच्या मागे त्यांना अंधारात एका माणसाची आकृती दिसली. इतक्या अंधारात हा एकटा माणूस इथे काय करत असावा हा प्रश्न त्यांच्या मनात घोळू लागला. अखिलेशने हिंमत करत आवाज दिला, कोण आहे तिथे? आम्ही या जंगलात अडकलो आहोत. आम्हाला तुमची मदत हवी आहे. पण समोरून कोणतंच उत्तर आलं नाही. पण अचानक तो कर्णकर्कश आवाज एकाएकी थांबला आणि एकाएकी भयानक शांतता पसरली. ते दोघे सावधपणे पुढे सरकले आणि जवळजवळ त्याच्यापासून चाळीस मीटर अंतरावर येऊन पोचले. जवळ येताच अखिलेशने टॉर्चचा उजेड त्या माणसावर पाडला आणि समोर जे दृश्य होतं ते पाहिल्यावर दोघांचीही बोबडी वळाली आणि भीतीने ते दोघेही चार पावले मागे सरकले. कारण समोर बसलेला मुंडका नसलेला सरकटा सेनापती आपल्या नंग्या तलवारीला धार देत होता. त्याच्या अंगावर जुन्या युद्धवस्त्रांचा पोशाख होता, पण त्याची मान कापलेली होती. कापलेल्या मानेतून काळलाल सुजलेलं मांस आणि अन्ननलिका बाहेर डोकावत होती. ते दृश्य इतकं भयानक होतं की प्रकाशला गरगरल्यासारखं झालं आणि तो तिथेच जमिनीवर बसला. अखिलेशने त्याला सावरण्याचा प्रयत्न केला, पण प्रकाश शून्यात हरवून सरकटा सेनापतीकडे एकटक पाहत राहिला. शेवटी अखिलेशने त्याला शुद्धीवर आणण्यासाठी त्याच्या कानाखाली एक जोरदार चापाट मारली.
कानाखाली जोरदार चापट बसताच प्रकाश शुद्धीवर आला. प्रकाश, चल लगेच इथून निघायचं आहे, आपण चुकीच्या जागी अडकलो आहोत, असं मोठ्या आवाजात ओरडत अखिलेशनं प्रकाशला म्हटलं. दोघांनी तिथून जीव वाचवण्यासाठी पळ काढला. धुक्यात काही दिसत नव्हतं. भेटेल त्या वाटेने ते धावत होते. घाबरलेल्या अवस्थेत त्यांना कळालंच नाही की ते कधी पळता पळता एकमेकांपासून वेगळे झाले आहेत. अंधाऱ्या जंगलात अखिलेश एकटाच पळत राहिला आणि प्रकाशही एकटाच दुसऱ्या दिशेने पळू लागला. थोड्याच वेळात प्रकाशचे पळणारे पाय समोरच्या दृश्याला पाहून एका जागेवर स्तब्ध झाले, कारण तो पुन्हा त्याच ठिकाणी येऊन उभा होता जिथं तो सरकटा सेनापती आपली तलवार दगडावर घासत बसला होता. त्या क्षणी त्याच्या मागून शेकडो लोकांचा भेसूर रडण्याचे आवाज येऊ लागले. यामुळे हादरलेल्या प्रकाशने मागे वळून पाहताच प्रकाशच्या काळजात भीतीने चर्र झालं, कारण मागे वळून पाहिल्यावर शंभरपेक्षा जास्त कापलेली मुंडकी हवेत उडत होती. त्यामध्ये दोन ओळखीची मुंडकीही होती आणि ती म्हणजे एल्डन आणि रोशनची. प्रकाश, आम्ही इथे अडकलो आहोत, असं विभत्स आवाजात रडत ते दोघेही म्हणाले. हा सरकटा सेनापती तुला आणि अखिलेशलाही सोडणार नाही. वाचायचं असेल तर गडीच्या आत जा किंवा सीमा ओलांडून पळून जा. इतक्यात सरकटा सेनापती उठला आणि प्रकाशच्या दिशेने धावू लागला. यामुळे भीतीने सर्व मुंडकी ओरडत एकाएकी गायब झाली. प्रकाशही घाबरून जीव वाचवण्यासाठी अंधारात भेटेल त्या वाटेने धावत राहिला. बराच वेळ पळाल्यानंतर त्याला त्याच्यासमोर जे दिसलं ते पाहिल्यावर निराश होऊन तो अखेर गुडघ्यावर बसला. घामाघूम झालेल्या अवस्थेत त्याने डोकं वर केलं आणि डोकं वर करताच तो हादरला, कारण तो पुन्हा पळून त्याच जागी आला होता.
आता त्याला त्याच्या मागे कोणीतरी असल्याचा भास झाला. यामुळे त्याने मागे वळून पाहिले. मागे वळताच त्याला कळालं, ज्याच्यापासून स्वतःचा जीव वाचवायला तो जीवाच्या आकांताने पळत होता त्या सरकटा सेनापतीच्या तो अगदी जवळून पोचला होता. पण आता खूपच उशीर झाला होता. जीव वाचवायला पुन्हा पळण्याइतकी त्याच्या अंगात ताकद उरली नव्हती. त्यामुळे धापा टाकत तो तसाच गुडघ्यावर बसून राहिला. सरकटा सेनापतीचा शिकार आता त्याच्या समोरच गुडघ्यावर बसला होता. यामुळे सरकटा सेनापतीने आपल्या तलवारीच्या मुठीला घट्ट धरून तलवार उगारली आणि क्षणात तलवारीचा घाव घालून तलवार मानेच्या आरपार नेली. तलवारीच्या एका घावातच प्रकाशची मान उडाली आणि जमिनीवर पडली. त्याचं शरीर जमिनीवर पडून तडफडू लागलं. शेवटच्या क्षणी त्याला आपल्या मित्रांच्या मुंडक्यासहित सर्वच कापलेली मुंडकी बिभत्स पद्धतीने हसत त्याचं स्वागत करताना दिसली. प्रकाशचे डोळे जड झाले आणि डोळ्यासमोर अंधार झाला. प्रकाशने आता शेवटचा श्वास घेतला होता आणि बघता बघता ते कापलेलं प्रकाशचं मुंडकं निर्जीव झालं. सरकटा सेनापतीने प्रकाशचं मुंडकं उचलून आपल्या मानेवर बसवण्याचा प्रयत्न केला, पण तेही बसलं नाही. यामुळे सरकटा सेनापतीने रागाच्या भरात ते मुंडकं गढीच्या आत फेकून दिलं आणि तो घोड्यावर बसून पुढच्या शिकारीसाठी निघून गेला. आता फक्त अखिलेश जिवंत होता. अखिलेशसोबत पुढे काय होईल? अखिलेश सरकटा सेनापतीपासून वाचेल की त्याचाही अंत त्याच्या मित्रांप्रमाणे होईल? हे आपण सरकटा सेनापतीच्या अंतिम भागात पाहू. आपल्याला आमची स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्कीच करा. आपण लवकरच पुन्हा भेटू आपल्या नवीन स्टोरीसोबत. धन्यवाद.